नमस्कार, मी केतकी जोशी आणि या बुलेटिनमधली सगळ्यात पहिली बातमी आहे ती म्हणजे आत्ताच्या आता मुंबईमध्ये दहशतवादी पकडला गेलाय. त्या संदर्भात एटीएसची आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद होणार आहे. गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी काही वेळापूर्वी ही माहिती दिली आहे. काही वेळापूर्वीच गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि डी कनेक्शन म्हणजे दाऊद गँगचं यामध्ये काही कनेक्शन आहे की नाही हे एटीएसच सांगेल, ATS अधिकारी पुढची सगळी माहिती देतील असं गृहमंत्री दिलीप वळसे पाटील म्हणालेले आहेत. अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा आहे. दुपारी तीन वाजता ATS आता पत्रकार परिषद घेणार आहे आणि काही मुद्दे स्पष्ट करणार आहेत. यावरून राजकारण रंगत चाललंय. मात्र दिलीप वळसे पाटलांनी हे देखील आवाहन केलं होतं की यामध्ये कृपया राजकारण आणू नये आणि कशा प्रकारे ही नेमकं डी कनेक्शन आहे या दहशतवाद्यांचं या संदर्भातली सगळी माहिती आता ATS काही वेळातच देणार आहे. दुपारी दो तीन वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. कशा प्रकारे या सगळ्या अतिरेक्यांनी महत्त्वाच्या ठिकाणांची माहिती गोळा केली, कशी रेक रेकी केली गेली का, त्याचप्रमाणे त्यांचा प्रवास कसा झाला या संदर्भातली सगळी माहिती आता काही वेळातच ATS पूर्ण सांगणार आहे आणि यासाठीच आज एटीएसची दुपारी एक महत्त्वाची बैठक होती, त्यानंतर ही पत्रकार परिषद होणार आहे. आपण बघतोय दुपारी तीन वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. एकीकडे राज्य राज्यामध्ये राजकारण रंगत चाललेलं आहे, मात्र यामध्ये कोणतंही राजकारण आणू नका असं आवाहन आता दिलीप वळसे पाटील यांनी काही वेळापूर्वीच केलेलं आहे. ATS झोपलं होतं का असा थेट हल्लाबोल केला होता भाजपनं. आत्ता सध्या दहशतवादी जान शेखची चौकशी सुरू आहे.
हा राजकारणाचा विषय नाही, पण त्याच्यामधली वस्तुस्थिती आपल्याला आणि जनतेला माहीत पाहिजे. ह्याच्यासाठी आज दुपारी तीन वाजता राज्याचे ए टी एसचे चीफ विनीत अग्रवाल हे त्यांच्या कार्यालयामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन याच्या बाबतीत आपल्याला अवगत करतील.
आणि आता आपल्यासोबत याबद्दल बोलण्यासाठी आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, राजकारण पूर्ण वेगळं ठेवूयात या सगळ्या मुद्द्यामध्ये, पण दुपारी तीन वाजता ही अत्यंत महत्त्वाची बैठक होतीये. स एकूण सगळ्या या प्रकरणानंतर काय वाटतंय, ATS खूप सविस्तर माहिती देईल या संदर्भातली, या पत्रकार परिषदेतून काय काय अपेक्षित आहे?
केतकी, खरंच दुर्दैव आहे की आतापर्यंत आपण जर पाहिलं की गेली दोन वर्ष केंद्रीय तपास यंत्रणा आणि महाराष्ट्र तपास यंत्रणा यांच्यामध्ये जे वाद आहेत ते आता इथे दिसून येत आहेत. कारण का मुंबईतला एक दहशतवादी आहे, त्याच्याबद्दलची कारवाई जी आहे ती दिल्लीच्या एका स्पेशल सेलने केलेली आहे, दिल्ली पोलिसांनी केलेली आहे आणि त्याबाबत मुंबई पोलिसांना विशेष काही माहिती नव्हती असं सांगितलं जातंय.
आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता नेमकं ATS जी आहे ती काय माहिती माहिती देते याच्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. कारण का ATS आता पत्रकार परिषद घेणं हा एटीएसच्या एटीएसचा महत्वाचा विषय बनलेला आहे.
हम्म.
कारण का दिल्लीनं एवढा मोठा कट उधळलेला आहे, दिल्ली पोलिसांनी एवढी मोठी माहिती दिलेली आहे, पण याची भनक मुंबई पोलिसांना नव्हती, महाराष्ट्र एटीएसला नव्हती. मग या सगळ्या गोष्टींमुळे आता नेमकं तीन वाजता पत्रकार परिषद घेऊन ATS नेमकं काय सांगणार आहे हा मेन मुद्दा आहे.
हम्म.
आणि जी माहिती आपल्याला ATS सूत्रांनी मिळालेली आहे त्यानुसार या प्रकरणामध्ये jaan mohmmad shaikh जो आहे ह्याच्यासोबतच आणखीन तीन लोक होती, त्यांच्याबाबत खुलासा जो आहे तो ATS करू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का ATS चे देखील स्वतःचे वेगळे सोर्सेस आहेत. शेवटी किती झालं तरी दिल्ली स्पेशल सेलनं jaan mohmmad shaikh ला जरी अटक केली असली तरी ते त्यांनी दिल्ली आणि लखनौ मधून जे पाच लोक पकडली होती त्यांच्या माहितीच्या आधारे दिली असेल, पण jaan mohmmad shaikh नं नेमकं इथे काय केलं होतं किंवा इथे तो कसा होता, त्याची नेमकी मोडस ऑपरेंडी काय होती, इकडे त्याने कसा कट रचला होता, इथे इथे स्लीपर सेल कसं होतं, काय होतं, कोण होतं, या सगळ्या बाबतीमध्ये ATS जे आहे ती पाळंमुळं जी खणून काढलेली आहेत असं ATS सूत्रांचं म्हणणं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे आता ATS जे तीन वाजता पत्रकार परिषदेमध्ये काही खुलासा करू शकते असं सांगितलं जात आहे.
हम्म. हम्म.
कारण का आता ATS ला हे दाखवायचं आहे की आपण देखील कुठे पाठी नाही आहोत, आपण देखील याच्यामध्ये मोठी कामगिरी केलेली आहे.
हम्म. अगदी अजित, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मुंबईतून फंडिंग करण्यात आलं होतं या स्लीपर सेलला, याबद्दल काय सांगशील? असगर हा जो आहे याच्याबद्दल देखील माहिती उपलब्ध होती आता, तर त्या असगरबद्दल काय सांगशील, कारण त्याची देखील कसून चौकशी यामध्ये होती.
बरोबर, हा असगर नावाचा व्यक्ती जो आहे यानं जो jaan mohmmad shaikh आहे याला तिकीट काढून दिलं होतं असं सांगितलं जातंय. आणि त्याने नेमकं असगरच्या प्रवासाकरता आणि इतर जे मॉड्यूल आहेत त्याच्या ऍक्टिव्हेशन ऍक्टिव्हेशन करता याने असगरने jaan mohmmad shaikh याला मदत केली होती असं बोललं जातंय. तर दुसरीकडे दोन अंगडिया जे आहेत मुंबईतले त्यांना मुंबई त्यांना ATS न ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये मुंबई क्राईम ब्रांच आणि ATS यांच्या जॉईंट कारवाईमध्ये ही कारवाई केली गेलेली आहे असं सांगितलं जात आहे. आणि त्याच सगळ्या गोष्टीची जी माहिती देण्याकरता आता ATS ने पत्रकार परिषद घेतलेली असं असं बोललं जातंय.
हम्म.
याच्यामध्ये दोन अंगड्या जे आहेत यांनी हवाला मार्फत पैसे पैशांची देवाणघेवाण केलेली आहे आणि त्याचाच वापर जो आहे तो या सगळ्या कटामध्ये केला गेलेला आहे अशी माहिती ATS ची आहे. त्यानुसार तीन लोक जे आहेत म्हणजे असगर नावाचा एक व्यक्ती आहे, एक फैजान नावाचा व्यक्ती आहे आणि आणखीन एक व्यक्ती आहे जो अंगड्या म्हणून सांगितला जातोय.
हम्म. हम्म.
अशा तीन लोकांना ATS ने ताब्यात घेतलेला आहे. आता त्यांच्या बाबतीत ATS नेमकं काय करतं, कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी ATS तपासामध्ये पुढे आणतं हे आता पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट होईल.
हम्म. अगदी. आणि अजित, सगळेजण या पत्रकार परिषदेची वाट बघतायत. या बातम्या या बातम्या.